कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर लाईव्ह चालू केलेली आहे आणि तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, किती छान असं ओटोमध्ये शिवाजी महाराजांची अशी प्रतिमा ठेवलेली आहे आणि किती सुंदर वाटते बघा. सो गाईज, जय शिवराय सर्वांना. चला कमेंट करा पटापटा. एवढं खाल्ले आज मसाळासारखं, आई शपथ. मग अशी ना खिचडी राईस बनवलं होतं, इतकं अप्रतिम झाला होता ना, दाबून दुबून खाल्ला. आणि आता असं झालंय, अरे बापरे, किती जड झालंय ते, किती जड, आई शपथ. असं वाटते चालावंच नाही राव, म्हणजे अवघड राव, अवघड होऊन बसलं. बसलात का माझ्या ऑटोमध्ये? <laughs> माणिक दादा उत्तरले बघा ऑटोमध्ये का मी ऑटोमध्ये दिसते मी? कुछ भी फेकते हो. चहा घेतला का सांगा? चहा घेतला का? ब्लॉग टाकलेला आहे मी, सर्वांनी जाऊन बघा बरं का. आज ब्लॉग टाकलेला आहे मी. मी ब्लॉग शक्यतो बनवत नाही आहे, पण जेव्हा जेव्हा बनवते तेव्हा टाकते, विशेष वेगळं काही असेल तर. हां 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 हां. <laughs> असं पटापट. दूधच नाही चहाला, कोरा प करून प्या, कोरा चहा खूप छान होतो. हा लिंबू टाकून प्या. Black with lemon tea. Hi Nashikkar, नमस्कार. आज कसे काय तुम्ही गरीबाच्या लाईव्हला? नाशिककरांसारखे मोठी लोक आपल्या लाईव्हला हजेरी लावतात. सर्वांनी स्वागत करा चला नाशिककरांचं पटापट. नाशिककरांचं स्वागत करा सर्वांनी. एक तर खूप कमी येतात आणि आले तर खूप भाव खाऊन जातात. स्वागत आहे नाशिककर तुमचं लाईव्हला. तुमचं पाय लागले, तुमचे हात लागले, तुमची बोट लागले लाईव्हला, याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. हो आले बघा हे, ऐकलं का माणिक दादा? आज तुमच्यासारखेच आहेत बघा, मॉनिटर नाही आहेत, मॉनिटर नाही आहेत बघा आज नाशिककर.
हो, नाशिककरांचं ब्ल्यू काढून टाकलं राव. काय करायचंय नाशिककरांना ब्ल्यू देऊन? माणिकचंदचं ब्ल्यू होतं पण ते पण मी काढलंय. काय बोलायचंय? रडायला आलं, रडायला आलं. उगी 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 नाशिककर रडू नका हो नाशिककर. रोने का नाही. नाशिककरांचं ब्ल्यू काढून टाकलं. राजेंद्र नमस्कार. जेवण झा जेवण नाही यार, चहा झाला का? चहा, टी टी. <laughs> आई शपथ, मी कालपासून चष्मा घालून ठेवलाय. काय राव तुम्ही. हा ना, कालपासून मी आंधळीच झाले ना, म्हणून चष्मा लावून ठेवलाय. हा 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 हा, क्या ही बोलू. बोला बोला. कालपासून लावून ठेवलाय कारण मी आंधळी झाली होती ना कालपासून, म्हणून. लोकांच्या प्रेमात आंधळी होतात ना, जसं माझं झालंय. मी पण प्रेमात आंधळी झाले म्हणून तो चष्मा लावून ठेवलाय. चले चाहे सारा जमाना. नवी मुंबई. हो, मी ब्लॉग अपलोड केलेला आहे, तो सर्वांनी जाऊन नक्कीच बघा. हाय निलेश, नमस्कार. चहा वगैरे घेतला का? ब्लॉग बघा सर्वांनी जाऊन. छान असं मस्त. आज मुख्यमंत्री आले होते नवी मुंबईमध्ये. सो सक्षम काय बोलतो माहिती का मुख्यमंत्र्यांना बघून? बोलतो, मम्मी काय त्यांना बघायचे, ते खोटारडे आहेत. काय बोलतो? काय बोलतो त्यांना बघायचे, चल घरी, ते खोटारडे आहेत. म्हटलं का रे? बोलतो त्यांनी जरांगे पाटलांना फसवलंय. म्हटलं कसं काय? बोलतो आपल्याला आरक्षण नाही दिलं, देतो देतो बोलले होते आणि आपल्याला आरक्षणच दिलं नाही, मग ते खोटारडे आहेत, आपल्याला काय त्यांना बघायचं नाही, चल घरी बोलतो. हाय रब्बा, म्हटलं काय ते बच्चे बच्चे को भी मालूम है आरक्षण. अरे रे रे रे. आई ग, तुम्ही सदावर्ते सारखे वेडे आहात का? क्या बात है, सवाना बात सच कही. पण मी तशी वेडी नाहीये, मी अशी वेडी आहे. ते कुठे गेले ते नाशिककर? त्यांना विचार मी कशी वेडी आहे. नाशिककर, ओ नाशिककर, तुम्ही आहेत का लाईव्हला? मी कशी वेडी आहे ते सांगा जरा. हे आपले माणिकचंद आहेत त्यांना. अरे कोण आला हा बकरा? कहा से आ गया है भिकारी?
रेड्याच्या लाईव्हला या. धीरज, रेडा कोण? हो, नाशिककर ब्ल्यूनी आलेले आहेत, म्हणजे मॉनिटर होऊन आलेले आहेत राव. आत्ता नाशिककर मॉनिटर झाले. <laughs> माणिकचंद कमेंट जपून करा आता. नाशिककर मॉनिटर झाले. बोला बोला, कमेंट करा. मी सदावर्ते सारखी नाही आहे हो, मी अच्छी आहे. आम्ही पूर्वी तुमच्यासारखा काळा चष्मा घालायचो, त्यामुळे मी कुठे बघत आहे ते कळत. <laughs> बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा काळ्या चष्म्याचे आहे ना हे फायदे असतात की तुम्ही कुठं बघतात. मी बऱ्याच आहे ना जेंट्सला बघितलं बरं का काळा चष्मा घालताना. का बरं का? त्यांना मी विचारते, तुम्ही नेहमी काळा चष्मा का घालता बरं? ते बोलतात, असं जर पब्लिकमध्ये उभं राहिलं तर लेडीजकडे बघतोय की जेंट्सकडे बघतोय, लेडीजला मनसोक्त बघता येतं म्हणून काळा चष्मा घालतो. असं उत्तर भेटलं राव मला. काय बोलायचं आता हे उत्तर. आणि तुम्ही भुजबळ सारखे वागता. आज तर मला राजकारणी करून टाकलंय, ज्याच्यातला मला क म्हणता ठ येत नाही आणि आवडत तर नाही सदावर्ते. <laughs> आई ग, उडवा उडवा माणिकचंदला उडवून टाका. मला बोलले ना ते, मी अशी कमेंट केल्यावर आहे ना त्यांच्या वेळ काय ती माहिती आहे ना, उडवायची. मग माणिकचंद उडून टाक. चला नाशिककर, तुमच्याकडं आहे ना शस्त्र अस्त्र, माणिकचंदला एक गोळी मारा चला पटापट. <laughs> धीरज, मोटूची लय नाही. कोण तो रेडा? कोण आहे रेडा? कोण है ये रेडा? बाकीचे लोक कुठे आहेत तुमच्या टीम मधले? ऐकलं का तुम्ही? माणिकचंदला उडवलं नाही तुम्ही. अमोल नमस्कार. चहा वगैरे घेतला का? नको, राहू दे. ओके, राहू दे, तुमची इच्छा. पण माणिकचंद आता कमेंट नाही करणार, त्यांना माहीत आहे लगेच मला गोळी लागेल आणि माझा जीव जाईल. पण ते नाशिककर काय राव, तुम्ही पहिल्या कुठल्या आयडीने आले? हां, का बरं असं करता तुम्ही?
रेड्याची लाईव्ह असते, पाच दिवस झाले. ओके. हा हा, बाकीचे लोक कुठे गेले? कसलं गरम करतं माहितीये का बाहेर. भाई साहेब, जास्त वेळ बाहेर असलं ना तेवढं काय वाटत नाही, पण तासभर बाहेर यायचं म्हटलं ना तर इतका गरमीचा त्रास होतो ना, असं वाटतं नको नको, घरात बसा निवांत लोळत. बोला बोला पटापट. आणि तर जमीन एवढी तापलेली असते, त्याच्यावर बसलं का मग तर वापच. <laughs> काय, अख्ख्या रोडला मी एकटीच येड्यासारखी असते. काय करणार? पण तो रेडा कोण हे विचारलं मी. लाईव्ह बंद असते हे नाही सांगायचंय मला. रेडा कोण आहे, कोणाची आयडी आहे रेडा नावाने, ते विचारलं मी तुम्हाला. माणिकचंद तर गायब झाले. त्यांना माहिती आहे आता नाशिककर आलेत म्हणजे आपण पळावं, नाही तर नाशिककर आपल्याला उडवणार. काय हो नाशिककर, दूध पिले का दूध? कमेंट का बंद झाल्या? हम्म, अडकल्या होत्या कमेंट. का बाय करताय? मी बळच उडवाय सांगून उडवून. आता प्यायची स <laughs> वेळ झाली, चहा कुठं प्यायला सांगताय? क्या बात आहे. मी आहे ना लाईव्हवर, नीट बघा. ओके आहे. हा, तुमच्या कमेंट येत नव्हत्या मला बराच वेळ. सर्कल करो अभि. पालघरचा ले रेडा आहे. ओके. ॲक्च्युली I डीचं नाव माहीत असल्याशिवाय जाऊ शकत नाही ना, कोण का कुठली लाईव्ह कसली. आय डीचं नाव असतं तर त्यांच्या आय डीचं नाव सांगा जरा, चेक करूया कोण रेडा आहे. आय डीचं नाव सांगा जरा, म्हणजे आपण चेक करू शकतो. हाय मीनाक्षी, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? हाय भाभीजी. संदीप रेडा. <laughs> आई ग. अच्छा, आय डीचं नाव सांगा ना. संदीप रेडा असू दे, नाही तर अजून कोण रेडा असू दे, पण आय डीचं नाव तर सांगा. डॅश डॅश शब्द संपले राव. बरं झालं तुमचा शब्दकोश संपला. ऐकलं का?
अरे काही लोकांना कमेंट पण करता येत नाही तरी कमेंट करतात आत्रट बत्रट येऊन. अच्छा, मुंबईमधून आहे. मुंबईला कुठं? मीनाक्षी, मी पण नवी मुंबईमध्ये राहते. अच्छा. संगीता. आता विसाव्याचे क्षण माझे. सोनियाचे मनी सुख ओवती ओवती. आज तुमच्या मुंबईले भाषण करायला आले होते. मी नवी मुंबई सांगू शकते. तुम्ही जाऊन ब्लॉग बघा म्हणजे तुम्हाला समजेल. ब्लॉग आज मी अपलोड केलाय, सर्वांनी जाऊन ब्लॉग बघा. नवीन आलेल्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. तुमच्याकडे कावळा काय बोलत आहे? मला जर कावळ्याची भाषा कळत असती तर मी तुम्हाला नक्कीच सांगितले असते, कारण मला कावळ्याची भाषा कळत नाही म्हणून मी फक्त ऐकू शकते. आदरणीय मावशी श्री स्वामी समर्थ. सागर निंबाळकर दादा नमस्कार. चहा वगैरे झाला का? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. धीरज, दुसरे दोघ जण कुठे आहेत आणि लव कुठे आहे? लव काय येत नाहीये आता लाईव्हला. नाशिककर लवकर बायका केलं. उत्तम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. पाठीमागे भिंत आहे रेल्वेची आणि त्याच्या पाठी रेल्वे जाते. हो, ट्रेनिंग चालू आहे बघा. ट्रेनिंग चालू केलेलं आहे. हो, माणिकचंद दादा पण बोलतात जनावरांसारखे. त्याच्यामुळं काय सगळ्या जनावरांची भाषा मला आता इथून पुढे समजून घ्यावी लागेल. सर्वांनी आवर्जून नक्की आजचा ब्लॉग बघा. आज नवी मुंबईमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. सो तुम्ही नक्कीच बघा, मी ब्लॉग केलेला आहे. बोला बोला, सर्वांनी कमेंट करा पटापट. परत थांबल्यात का कमेंट? हा, कधी कधी कमेंट खूपच थांबतात राव. का बरं तुम्हाला सेपरेट का करायचंय धीरज?
ओके उत्तम दादा, या रात्री निवांत नऊ वाजता या लाईव्हला. कावळा नाही, मी सगळ्यांनाच पाळले. आता विसाव्याचे क्षण. जाऊ द्या निंबाळकर भाऊ, काय एवढं लक्ष द्यायचं नाही, कारण लोक तेवढी चांगले नाही आहेत. त्यांना सवयच असती दुसऱ्याच्या आयडीवर जाऊन आया बहिणींना वाईट वक्त बोलायचे, त्यांना घाण सवय लागलेली असते. त्याच्यामुळं आपण एक तर त्यांना इग्नोर करायचं, नाही तर डिलीट करायचं. दोन ऑप्शन आपल्याकडे आहेत. सो एवढं वाईट वाटून नाही घ्यायचं. प्रताप नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. आणि उत्तम दादा लाईक डन केल्यासाठी धन्यवाद. त्या खोट <laughs> मंत्री आहे त्याने बिनकामाचे आरक्षण दिले. हो ना, सक्षम बोलला, सक्षम बोलला ते बरं का. सक्षम बोलतो खोटारडा आहे मुख्यमंत्री. मम्मी नको आपण नको थांबायला इकडे, चल घरी बोलतो. कशाला ते खोटारडा मुख्यमंत्र्याचा व्हिडिओ करायचा. आरक्षण नाही दिलं त्यांनी आपल्याला. काय बोलतो, त्यांनी आपल्याला आरक्षण नाही दिलं, जरांगे पाटलांना फसवलं. पवार दादा तुमचा संदेश एक नंबर. बरोबर आहे. आणि इकडं तर नवी मुंबईमध्ये युतीच झालेली आहे. आता वोटिंग काय करायचं कळत नाही, सगळे कन्फ्युजन. ताई तू श्री स्वामी समर्थ मठात आहे ना? मी जर गुरुवारी. अच्छा, तुम्ही दर गुरुवारी असताय. मी पण आहे आज. आज मी नक्की जाणार आहे, साडेआठ वाजता जाणार आहे. तर तुम्ही आलात तर मला भेटा नक्कीच मठात. ऐकलं का? निलेश नमस्कार. निलेश का बाय करून चाललेत?
अरे मग काय
मीनाक्षीताई, आज मी साडेआठ वाजता स्वामींच्या मठात जाणार आहे. तुम्ही मला नक्कीच तिकडे भेटा येणार असाल तर. तुम्ही येता का गुरुवारी? मी जातेच गुरुवारी, म्हणजे मी रोजच जाते त्यातल्या त्यात. आता सुट्टी आहे ना, तर रोजचा माझा आता सहा वाजताचा टाइम आहे, सहा ते सात मठातच असते. Good evening, good evening. आठ बनाव, आठ बनाव. नवीन आले लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा पटापट. बाकी लोक कुठं गेलेत? बाकी लोक का नाहीत लाईव्हला?
ओके. तुम्ही सकाळी जाऊन आलात का? काही प्रॉब्लेम नाही ना. परत कधी जर मी दिसले तुम्हाला स्वामी समर्थांच्या मठात तर मला आवाज द्या नक्कीच, म्हणजे आपली ओळख होईल. सागर राम राम, नमस्कार. झाला का चहा पाणी? लवकर लवकर कमेंट करा. रुक जाना, रुक जाना. हा माणिकचंद, तुम्ही या ना, नक्की या, मला भेटा. आणि नमस्कार नमस्कार, स्वागत आहे नवीन लोकांचं. चहा घेतला का? चहा नाही घेत मी शक्यतो, चहा घेत नाही शक्यतो. काय चहा पोया पोहे असतील सकाळी किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला तर चहा होतो, नाहीतर असा चहा नुसता पिण्यासाठी नाही बनत. नमस्कार सुजित दादा, चहा वगैरे घेतला का? पैर उठा के करके देखो, अभी बस हो गया, पैर रख रख के चला. पैर ऊपर रखो ना. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बाकी लोकांनी कुणीच लाईक नाही केले. लाईक का करत नाही तुम्ही लोक? थोड़ा थोड़ा जितना होता है उतना ट्राई करने का, नहीं तो ऐसा ही धक्का मारते रहेंगे. खूप दूध पण नाही, चहा पण नाही, गरम पाणी पिते मी, गरम पाणी पिते.
फोन करू ना कच्ची. ये नया था. <laughs> बाई, कमेंट का थांबतायत? लस्सी घेता का? नाही नाही, लस्सी वगैरे नाही घेत, गरम पाणी घेते. लस्सी पण जमत नाही, ताक जमत नाही. अजिबात नाही, अजिबात नाही, अशी सेवा मी करत नाही. गरम पाणी पाणी तब्येतीला हो नक्कीच. हाँ, मेरा दिल था अकेला, तूने खेले से खेला, तेरी यादों में जागू रात भर. बाजीगर हो बाजीगर. Good afternoon. तू है बड़ा जादूगर. लाईक करा. नुसत्या कमेंट वाचून घेता माझ्याकडून आणि लाईक नाही करत, काय नाही. एक लाईक करा पटापट. गरम पाणी पिऊन पण गाण्याला सूर नाही. वा, क्या बात है! ये तो सुनना बाकी था. आवाज छान सुंदर आहे. Thank you. फक्त माणिकचंदलाच कळत नाही, बाकी सगळ्यांना कळतं. दिल की दीवारों पे मैंने नाम लिखा है तुम्हारा, ओ तेरा चैन चुरा के. नमस्कार राज, राम राम. काय चाललंय मग राज तुमच्या राज्यात? काहीच नाही हो, काय करायचं. चला, अजून पाच मिनिटं लाईव्ह घेणार आहे फक्त.
माझी माझी जी खारवली मावशी आहे ना, ती मम्मीच्या मला मावशी.
गणेश दादा नमस्कार. निघाले का तुम्ही बाहेर पिंजऱ्यातून? <laughs> मतदान केल्याबद्दल धन्यवाद. असं पण पाच मिनिटात लाईव्ह संपवायचे होते, कॉल आला. Bye bye.